हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी आजचा व्हिडिओ ना संध्याकाळचे आठ वाजले आहेत, आता सुरुवात करत आहे, कारण आज काहीतरी मी खास बनवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते. आणि माझा संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवला आहे, सगळं झालं आहे. आणि मुलांना संध्याकाळच्या वेळेस म्हणजे चार पाचला ना रोज काही ना काहीतरी खाऊ मागतात, रोज काय खायला द्यायचं आणि विकतचं रोज रोज तरी चांगलं नाही. तर म्हटलं चला काहीतरी मी घरातच बनवते. आणि इथं बघा मी आता करंज्या बनवणार आहे, ज्या आपले गावाकडे कानावले बोलतात ते, आणि ते मुलांना खूप आवडतं. त्याची मी थोडीफार तयारी केली आहे. ह्याच्यामध्ये मी दोन वाट्या खोबरं, थोडेसे काजू बदाम आणि विलायची पावडर आणि थोडासा रवा भाजून घेतला आहे. पिट्टी साखर घातल्या. पिट्टी साखर अजून थोडी कमी वाटते मला, अजून थोडी घालीन. इथं बघा ही पिट्टी साखर वगैरे बनवून ठेवली आहे मी. तर मुलांना ना असं मग दोन दोन कानावले वगैरे दिलं, थोडंसं दूध दिलं ना मग छान त्यांचं पोट वगैरे भरतं. तर म्हटलं चला घरच्या घरीच काहीतरी बनवावं आणि मुलांना पण खूप आवडतं. तर आता सगळ्यांना जेवायला वगैरे देतो. स्वयंपाक झाला आहे, फौजी पण आल्यात, फौजींना मुलांना मी पण जेवण वगैरे करते आणि त्याच्यानंतर आरामात मी करंज्या बनवते. चला मग मी दाखवेन तुम्हाला नंतर मी कसं कसं बनवणार आहे ते. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता ना आपलं सारण वगैरे छान बनवून झालंय. तर आता म्हटलं चला आपले पीठ पण मळून घेऊया. थांब थोडा वेळ, कारण आता जेवण वगैरे करेल ना तोपर्यंत छान आपलं पीठ पण भिजेल. आणि ह्याच्यामध्ये मी थोडासा रवा टाकलाय आणि छोटेसे दोन चमच तूप टाकलंय, थोडंसं मीठ टाकलंय. तुम्ही तेल पण टाकू शकता, पण मला तूप होतं म्हटलं मी थोडं तूप टाकलंय. आणि छान असं आपला हा कणिक आहे ना छान अशी मळून घेऊया. म्हणजे मैदा छान भिजला ना मग आपले कानवले छान होतील. चला मग आता मी मळून घेते पटपट. आणि आता आमचं सर्वांचं जेवण करून झालं, मुलांनी फौजीने आम्ही सर्वांनी जेवण झालं. आणि इथं बघा आता भांडी पडलं, पटपट भांडी सगळी घासून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ते कानवले वगैरे बनवायचे आहे ते बनवून घेईल. आणि असल्या गोष्टींना संध्याकाळीच केलेला बरं पडतं, कारण कसं आता आपण किती पण वेळ झाला तर काही गडबड नसते. दिवसाचं कसं फौजी येतात, दुपारचा स्वयंपाक बनवा, सकाळचा नाश्ता, काही नाही काही तर कामं राहतात दिवसभर. त्यामुळे मला असलं काही बनवायचं असलं ना मी जास्त करून रात्रीच्या वेळेसच बनवतो. तर आता आपलं ते सारण पीठ वगैरे सगळं तयार आहे, भांडी वगैरे झाली ना मग लगेच बसीन बनवायला. आणि मला एकटीलाच बनवायचे आहे, किती पण वेळ लागला तरी. तर बघूया किती बनतंय, थोडंफार राहिलं तर मी सकाळनं बनवीन.
सगळी भांडी होती ना ती मी सगळी क्लीन केली. आता चला थोडंसं रिलॅक्स होतंय, कारण भांडी वगैरे जर ठेवून मी बाकीचे कामं आवरत बसले असते ना मला सकाळ सकाळी पण खूपच कंटाळा आला असता. आणि जेव्हा मी फौजींना सांगितलं ना मी आज म्हणजे कानवले वगैरे बनवणार आहे, तर फौजी म्हणले आज दुपारी तर तुला हॉस्पिटलमधून घेऊन आलो, डोकं वगैरे दुखतंय आणि लगेच कामाला सुरुवात. कारण मला कसं आहे आजारी म्हणजे डोकं काय असं काही पण होऊ दे, दुखायला लागलं ना की काहीच करू वाटत नाही, लगेच बरं वाटायला लागलं की मग काय नाही काहीतरी माझी कामं सुरू होतात. ते फौजी तेच म्हणतात थोडा पण आराम नाही करत, लगेच बरं वाटायला लागलं की एवढा आता तडस घातला आहेस आणि रात्रीचं वेळ पण होईल, परत कसं झोप नाही झाली तर आणखी डोकं वगैरे दुखतं. तर मी म्हटलं काही नाही, मी जास्त वेळ नाही, थोडासा वेळ म्हणजे आवरेन, त्याच्यानंतर मग काय आहेच आपलं सकाळचं आवरायचं उठायचं. तर चला मग आता बनवूया कानवण्या वगैरे पटपट, थोडं झाडू वगैरे मारून घेतो, नंतर आरामात मग बनवायला बसते, मग काय टेन्शन नाही, परत आरामात होऊन जाईल. चला मग. आणि चला मग आता आपण आता लागूया कामाला, कारण मी जेवढा वेळ करेल ना तेवढा जास्त वेळ होईल. आणि हे काम आहे ना ते खूप असं म्हणजे किचकट असं वाटतं, कारण त्याला आता लाटायचं, त्याच्यानंतर भरायचं, त्याच्यानंतर तळायचं. आणि आमच्याकडं ना ते असं चेरणं असतं ना आपण साईडनं काढतो, ते काही नाही इथं, कारण गावाकडे या सगळ्या गोष्टी इझिली मिळतात आणि प्रत्येकाच्या घरात असतात. पण इथं काय मी जास्त वापरलं पण नाही, घेऊन पण नाही आली गावाकडनं, त्यामुळे आम्ही असं नॉर्मलीच म्हणजे करतोय. काय आता आपल्याला कुणाला द्यायचं नाही, घरीच खायचं आहे, त्यामुळे जास्त काही डेकोरेशन डिझाईन वगैरे करणार नाही, साधं सिंपल करणार, कारण असंच मुलांना खूप आवडतात. चला मग आता मी लागते कामाला, नंतर बोलते. इथं बनवायला माझ्यापेक्षा अर्णव आणि कृणाल खूप एक्सायटिंग होते, दोघं पण मला काही ना काहीतरी हेल्प करत होते. आणि फौजींचं काम व्हिडिओ बनवायचं होतं, फौजी व्हिडिओ बनवत पण होते. चला मग आता पटपट बनवते. आणि आता हे थोड्याशा मी लाटून घेतलं, त्याच्यानंतर म्हटलं चला लगेच भरून घेऊया, कारण ज्या आपण लाटून ठेवलेल्या छोट्या छोट्या पुऱ्या आहेत ना त्या मग एकदम कडक होऊन जातील, मग परत भरायला येणार नाही व्यवस्थित. तर थोड्या थोड्या लाटल्या आणि मी थोडं थोडं भरल्या, असं करत करतच मी सगळं बनवलं होतं. तर चला आता छान आता ह्याला मी पाणी वगैरे दूध पण लावू शकतो, पण मी पाणीच लावलं होतं. तर चला पाणी वगैरे लावून घेते आणि छान त्याला बंद करते आणि नंतर तळायचं आपण.
सगळ्यांना काम मला एकट्यावर काम नाही देत.
अगं तू अजून छोटा आहे ना, तू जरा मोठा झाल्यावर मग काम करणार.
मग तूच करा, आम्ही खाणार बसून नुसतं, ठीक आहे?
तू मोठा झाला ना सगळं तूच कर.
मी पण काय नाही करणार, मी पण आरामात झोपणार.
आता गुस्सा यायला लागलाय.
नको गुस्सा नको करू.
मला मदत करायचीच आहे.
ते तुला दिलंय ना त्याच्यासोबत खेळ छान. तू अजून तू छोटा आहेस की नाही सांग बघू. छोट्या बाबून नुसतं खाऊ खायचा मम्मानं बनवलेला. तू अजून मोठा झाला ना मग तुला बनवायला शिकवतो मी.
मला माहित आहे.
काय माहित आहे तुला?
काय पण नाही.
मी काय सांगू मम्मी?
काय नको सांगू.
काय नको सांगू.
आणि आता इथं रात्रीचे दहा वाजले होते आणि आमचा बघा किती दंगा वगैरे चालू होता. कुणाला असं म्हणायचं होतं की मी बनवतो भैयासारखं, आणि अर्णव मला इथं गोळ्या वगैरे बनवून देत होता. त्याला काय असं गोळ्या वगैरे एवढं बनवायला येत नव्हतं, उगाच सगळं मात्रच होत होतं. म्हणून मी म्हटलं तू काही नको बनवू, तू शांत बघत बस आणि तुला बनलं की मी खाऊ देतो खाण्यासाठी. आणि इथं अर्णव बन अर्णव हेल्प करत होता तर त्याला खूप असं चिडचिड होत होती की मी का नाही करू शकत, फक्त भैयाच करतोय असं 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 करून करून तो रडत होता आणि त्याला गुस्सा पण येत होता. चला मग
मी आहे, हे माझं घर आहे आणि तो पार्टी हो रही है, पार्टी हो रही है, पार्टी हो रही है, पार्टी हो रही है.
आणि ना आता रात्रीचे साडे साडे दहा सव्वा दहा वाजले आहेत आणि इथं बघा यांची मस्ती चालू झाली किती.
नऊ वाजता.
आणि ना कुणाला काही म्हणजे बनवायला येतच नाही आणि उगाच आम्हाला दमवायला आलाय. आणि अर्णव काय तर मदत करतोय तर अर्णवला पण करून देत नाही.
बच्चा
चला आता थोडंसंच राहिले, आलंय संपत.
मला पण
आणि तो म्हणतो मला बनवायला द्या, तर त्याला काय बनवायला येणार आहे ह्याच्यामध्ये, तो काय बनवणार आहे. थोडंसं दिलं आम्ही तर बघा हे असं बनवून ठेवलं इथं,
मम्मा.
खराब आहे.
खराबच आहे ते. नाही बा तो छोटा आहे. आणि बघा एवढे सगळे आपले कानवले वगैरे बनवून झाल्यात. आता मी सगळे पटपट तळून घेतो. आणि चला मग आता तळून घेऊया, वेळ खूपच वेळ झालाय, पण आता यांना तळलं पाहिजे. चला मग तळल्यानंतर मी दाखवते तुम्हाला मी कशा प्रकारे तळले आहेत. आणि बघा आपले कानवले वगैरे तळून झाल्यात. आणि हे बघा याच्यामध्ये थोडं कारण डब्यामध्ये बसेना झाल्यात, पिशव्यातनी वगैरे ठेवीन भरून हे एवढे बनल्यात. आणि ह्या डब्यामध्ये आणि थोडेसे पापड पण तळले लागलेच, कारण मुलांना कसं जेवताना थोडं थोडं दिलं ना मग लगेच जेवण घेत आहेत. थोडे पापड पण तळले आणि हे झाले आपले सगळे कानवले तळून. आणि चला मग आता अकरा सव्वा अकरा झाले आहेत, खूपच वेळ झाला. वेळ म्हणजे ना मुलांच्यामुळे जास्त वेळ झाला. जर मुलं झोपली असते तर मी पटपट आवरलं असतं. त्यांचं मध्ये आधी म्हणजे जास्त कुणाला दमवलं, रडगाणं वगैरे हे ते सगळं. आणि त्याच्यानंतर आता सगळं बनलं आणि मग म्हटलं तळावं, सगळं तळून वगैरे झालं. हे बघा सगळं इथं आहे आणि छान असं. आणि म्हणजे मी प्लॅनिंग पण नव्हतं केलं, अचानकच म्हटलं चला बनवूया.
कारण मुलं रोज रोज खाऊ मागतात आणि आमच्या मी नारळ वगैरे ना जे आपल्याला खोबऱ्याचं लागतं ना त्याच्यामध्ये ते नारळ वगैरे मी गावाकडनं आणले होते आणि खूप असे नारळाचे ते गट्टू आहेत ना ते माझ्याकडे होते, कारण आमच्या गावाकडे नारळाची झाडं असल्यामुळं येताना मी घेऊन आलतो भरपूर असे.
ठीक आहे.
तर म्हटलं चला ते पण असेच आहेत पडून कुठंतरी यूज होतील आणि मुलांना पण काहीतरी छान खाऊ बनेल. तर मग पटपट मी किसलं आणि बाकी सगळं सारण वगैरे बनवलं आणि छान असे कानवले आपले बनवून झालेत. मुलं तर खूप खुश आहेत, दोघांनी गरम गरम दोन दोन छान असे खाऊन घेतले, छान वाटलं त्यांना. चला मग आता व्हिडिओ आजचा मी इथंच संपवते आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझे कानवले वगैरे कसे वाटले ते पण सांगा कमेंटमध्ये. जास्त काही मला म्हणजे नाही का असं हे नाही, पण जसं जमतं तसं मी बनवतो आणि मुलांना भोजींना छान असं खायला घालतो. आणि जास्त करून मला असं वाटतं मी घरामध्येच काहीतरी बनवावं, मुलांना पोटभर खायला घालावं. त्यामुळे माझी का म्हणजे कायम अशी कोशिश असते की मी घरामध्येच काहीतरी बनवावं आणि मुलांसाठी काहीतरी छान छान असं रेसिपी बनवून खाण्यासाठी घाल द्यावं. चला मग आता आजचा व्हिडिओ तर संपवते, भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.